अजिंठा लेणी परिसरातील महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आवारात स्थित टी जंक्शन बसस्थानक परिसरातील अर्धा किलोमीटर रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. या रस्त्यावर मोठे खड्डे पडल्याने बस चालवताना चालकांना मोठी कसरत करावी लागते. प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय.
जगप्रसिद्ध अजिंठा लेणीच्या जतन संवर्धनाच्या दृष्टीने केंद्र शासनाने सन दोन हजार दोन पासून खासगी वाहनांना प्रवेश बंद केला आहे. त्यामुळे लेणीला भेट देण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांना आपली वाहने महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आवारातील वाहनतळात उभी करावी लागतात. येथून अजिंठा लेणीला जाण्यासाठी पुढील चार किलोमीटर प्रवास महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसने करावा लागतो. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या देखरेखीखाली असणाऱ्या टी जंक्शन येथील बसस्थानक ते लेणी मुख्य मार्गालगतचा रस्ता खड्डेमय झाला आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहे. जागोजागी पडलेल्या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने तलावाचे स्वरूप प्राप्त झाले. चालकांना बस चालवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. परिणामी प्रवाशांना जीव मुठीत घेऊन या ठिकाणी प्रवास करावा लागतोय. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाकडून दुर्लक्षित झालेल्या रस्त्यामुळे या ठिकाणी मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. खड्ड्यांमुळे एस टी महामंडळामार्फत चालवल्या जाणाऱ्या बसचे सस्पेन्शन आउट होत आहे. त्याच्यात तांत्रिक बिघाड होण्याच्या घटना वारंवार घडताय. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाद्वारे तयार केलेल्या अर्धा किलोमीटर रस्त्याची कित्येक वर्षापासून डागडुजी झाली नाही. परिणामी छोट्या खड्ड्यांचे रूपांतर मोठ्या खड्ड्यात झाले. त्याचा आता त्रास बस चालकांसह जगभरातून येणाऱ्या पर्यटकांना सहन करावा लागतोय. संबंधित प्रशासन बघ्याची भूमिका घेत असल्याने पर्यटकांमध्ये तसेच प्रवाशांमध्ये नाराजी दिसून येत आहे. Vijay Chaudhari, M C N news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.